भाजपाचे प्रवक्ते केशव उपाध्ये आपल्या संपर्कात आहेत. केशव उपाध्ये, प्रियांका गांधी यांच्या सक्रिय राजकारणात येण्यामुळे एकूणच काँग्रेसला फायदा होऊ शकेल का आणि काँग्रेसनी तरुण चेहऱ्यांना संधी दिल्याचा फायदा काँग्रेसला होईल का?
मला असं वाटतं काँग्रेसची दयनीय अवस्था किती आहे हे आजच्या निर्णयावरून दिसून आलं. म्हणजे राहुल गांधी अपयशी ठरले त्याची एक प्रकारे प्रत्यक्ष कबुलीच आज प्रियंका गांधी यांना जनरल सेक्रेटरी करून काँग्रेसने दिलेली आहे. एनमीन दोन जागा काँग्रेसला महागठबंधन आघाडीमध्ये त्या उत्तर प्रदेशात मिळालेल्या आहेत, त्या त्या स्वतः राहुल गांधी आणि सोनिया गांधींच्या, आणि त्या वाचवण्यासाठी सुद्धा त्यांना प्रियंका गांधींना डायरेक्ट आणावं लागतं, त्यांना ती जबाबदारी द्यावी लागते. यातच काँग्रेसची अवस्था किती उत्तर प्रदेशमध्ये आणि देशामध्ये दयनीय आहे हे स्पष्ट होतं.
केशव उपाध्ये, एकूणच या सगळ्या घडामोडींच्या पार्श्वभूमीवरती भाजपानी आणि दुसरीकडे महागठबंधन यामध्ये काँग्रेसची कुठेतरी कुचंबणा होती असं आपलं म्हणणं आहे. मात्र अनेक काँग्रेस कार्यकर्त्यांची मागणी होती की प्रियांका गांधी यांनी सक्रिय राजकारणात यावं आणि काँग्रेस कार्यकर्त्यांनी हा विश्वास व्यक्त केला आहे की आता राहुल गांधींना पंतप्रधान बनण्यापासून कोणी रोखू शकत नाही.
मी तुम्हाला तेच सांगतोय मी तुम्हाला तेच सांगतोय की काँग्रेसची अवस्था किती, मी राहुल गांधी आपले जास्ती म्हणजे अनेक गेल्या अनेक वर्षापासून ही मागणी सुरू होती. प्रियंका गांधी आणावं, ज्यावेळी वेगवेगळ्या राज्यांच्या विधानसभा निवडणूक हरल्या त्यावेळी पण ती मागणी केली गेली होती. ती मागणी केलेल्या बाहेर रस्ता दाखवण्यात आला काँग्रेसकडून. असं एक काँग्रेसने कुणाला नेमावं हा काँग्रेसचा अंतर्गत प्रश्न आहे, पण यातनं राहुल गांधी अपयशी ठरल्याचा शिक्कामोर्तब स्वतः काँग्रेस पक्षाने केला हे मात्र नक्की झालं.
नक्कीच केशव उपाध्ये, असे संपर्कात राहा. ज्येष्ठ पत्रकार विजय नाईक आपल्या संपर्कात आहेत. विजय नाईक, आपण कसं पाहता प्रियांका गांधींच्या सक्रिय राजकारणातल्या प्रवेशाकडे?
असं आहे की नको नको म्हणत गेली अनेक त्या प्रचाराच्या वेळी उत्तर प्रदेशामध्ये आणि अन्यत्र काही राज्यांमध्ये जात होत्या, परंतु रायबरेली आणि अमेठी ही काँग्रेसच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्वाची कॉन्स्टिट्युएन्सीज आहेत आणि त्यामध्ये देखील त्यांनी आधी प्रचार केलेला आहे. परंतु मला असं वाटतं की स्मृती इराणी ज्या आहेत भाजपच्या, त्या अतिशय प्रभावी प्रवक्त्या आहेत, त्या वक्त्या आहेत आणि प्रवक्त्या पण आहेत त्या, आणि त्यांना जर समजा जशास तसे असं जर समजा त्यांना उत्तर द्यायचं असेल तर एक प्रभावी वक्ता म्हणून पाहिजे आहे. दुसरी गोष्ट अशी आहे, म्हणून मला असं वाटतं की प्रियांका गांधी यांना प्रवेश त्यांनी आज अनाऊन्स केलेला आहे आणि सक्रिय राजकारणात त्या उतरलेल्या आहेतच, याचा अर्थ असं दिसतो आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की भाजपकडे पंतप्रधान मोदी, अमित शहा अध्यक्ष आणि अन्य म्हणजे उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री आदित्यनाथ हे तीन अतिशय महत्वाचे वक्ते त्यांच्याकडे आहेत. आणि दुसरीकडे आपण पाहिलं तर सपा आणखी बसपा यांच्याकडे देखील मुलायमसिंग यादव म्हणा किंवा अखिलेश यादव आणि मायावती हे अतिशय दिग्गज असे नेते आहेत.
हम्म
त्याच्या मानानं जर आपण पाहिलं तर काँग्रेसकडे कुणी वक्ताच नाहीये राहुल गांधी सोडला तर. म्हणूनच मला असं वाटतं की प्रियांका गांधी यांना प्रवेश देऊन आणि त्यांना प्रचारामध्ये उतरून त्यांची एक त्याला म्हणतात ना की एक राज राजकारणामध्ये प्रवेशाची नांदी त्यांनी दिलेली आहे. परंतु यानंतर राजकारणामध्ये सोनिया सोनिया गांधी म्हणतो, सोनिया गांधी या या प्रचारामध्ये किती उतरतील हा एक प्रश्नच आहे.
खरंय. खरंय. थोडक्यात एकूणच काँग्रेसनी एक खंदा उमेदवार किंवा आपण असं म्हणूया की खंदा कार्यकर्ता उत्तर प्रदेशच्या या दोन्ही मतदारसंघांसाठी दिलाय आणि त्याचा परिणाम उत्तर प्रदेशच्या मतदारांवरती होईल असं काँग्रेसला वाटतंय. धन्यवाद नाईक सर आमच्याशी बोललात त्यासाठी. आपण पाहतोय प्रियांका गांधी यांच्या राजकारणातल्या प्रवेशामुळे आता काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये उत्साह आहे. आपण त्या संदर्भातच बोलूयात. काँग्रेसचे प्रवक्ते अतुल लोंढे सध्या आपल्या संपर्कात आहेत, त्याचबरोबर भाजपचे प्रवक्ते केशव उपाध्ये सुद्धा आहेत. अतुल लोंढे, प्रियांका गांधींच्या प्रवेशामुळे एक नवा उत्साह काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये आलाय का? कसं एकूण काँग्रेसच्या या सगळ्या कार्यकर्त्यांमध्ये या प्रतिक्रिया आहेत प्रियांका गांधींच्या सक्रिय राजकारणातल्या प्रवेशानंतर?
एक महत्वाची गोष्ट तर आहेच की सगळ्या कार्यकर्त्यांमध्ये एक नवी ऊर्जा संचारलेली आहे. नव्या कार्यकर्त्यांना आता एक जोश पण आलेला आहे. तर सर्वात महत्वाची गोष्ट आहे की राहुलजींसोबत आता खांद्याला खांदा मिळून त्या केवळ उत्तर प्रदेशच नाही तर त्या संपूर्ण देशभरामध्ये त्याचा फायदा होणार आहे. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे हे कुटुंब जे आहे ज्याच्यावर हे सातत्याने भाजपचे लोक आरोप करत असतात, खालच्या स्तरावर जाऊन आरोप करत असतात, त्यामुळे एक संदेश असा गेलेला आहे की ज्या कुटुंबांना सातत्यानं समर्पण आणि बलिदान या देशासाठी दिलेलं आहे, या देशाच्या लोकशाहीला टिकवून ठेवण्यासाठी जे समर्पण दिलेलं आहे त्याच्यातलं आता हे प्रियंकाजी आल्यामुळे सामान्य व्यक्ती जो आहे या देशातला, जो शेवटल्या पंक्तीमध्ये उभा आहे, जे महात्मा गांधींनी म्हटलं होतं की त्याच्यासाठी आपल्याला काम करायचं आहे, त्याच्यामध्ये सुद्धा आता एक आत्मविश्वास निर्माण झालेला असेल. मागच्या साडेचार वर्षामध्ये ज्या लोकशाहीत्मक संस्थात्मक जी तोडफोड झालेली आहे, जी कमजोर करण्याचा प्रयत्न झालेला आहे लोकशाही, तर ती पण सुद्धा बळकट होण्याच्या दिशेनं जी आहे ही वाटचाल आहे. काँग्रेसला सुद्धा फार मोठ्या प्रमाणावर याच्यामुळे बळ मिळालेलं आहे.
अतुल लोंढे, जसं आपण बघतोय भाजपने आता असं म्हणलंय की घराणेशाहीच काँग्रेसने केली आहे प्रियांका गांधींना या राजकारणात आणून.
असं आहे की भाजपा, गांधी द्वेष आणि भाजपा याच्याशिवाय दुसरं त्यांच्याकडे काही नाही आहे. सत्याहत्तर मध्ये सत्ता मिळालेली आहे, नंतर एकोणनव्वद मध्ये सत्ता मिळाली आहे, पंच्याण्णव पासून दोन हजार चार पर्यंत काँग्रेस मध्ये नव्हतं आणि चौदा ते आता एकोणीस पर्यंत हे लोक होते. ज्या लोकांनी काय मिळवलं या देशासाठी, काय केलं या देशातल्या शेवटल्या माणसासाठी काय केलं सांगायला काहीच नाही. आणि त्याच्यामुळे सातत्यानं व्यक्तिद्वेषातून त्यांच्यावर आरोप करायचे, चुकीचे आरोप करायचे, घराणेशाहीचे आरोप करायचे, नाही नाही ते वाटेल ते जे आहे ते करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
हम्म
पण ते सत्य आहे, ते सत्य या देशातल्या लोकांना समजतं. शेवटी तुम्ही काही आरोप केले तरी आता हे ज्या ज्या ठाकरेंसोबत बसलेले आहे, यांच्या पक्षामधले वसुंधरा राजेंपासून अशी मी लिस्ट देऊ शकतो खूप मोठी की ज्याच्यामध्ये घराणेशाहीचा आरोप करतो म्हणतात आपल्याला करता येईल.
बरोबर,
पण महत्वाची गोष्ट अशी आहे की आपण लोकशाहीमध्ये आहोत आणि लोक जर निवडून देत असेल आणि लोकांची जर ती मागणी असेल आणि योग्य नेतृत्व भेटत असेल तर मग ते लोकांची चूक आहे का? तर हे लोकांनी निवडलेल्या लोकांच्या बाबतीमध्ये लोकांच्या बाबतीत वाईट बोलत असंच का?
ठीक. अतुल लोंढे, केशव उपाध्यायावरती काय म्हणतात आपण पाहूयात. केशव उपाध्ये.
असं आहे, राजकारणामध्ये काम करायला कुणीच आक्षेप घेण्याचं कारण नाही, पण राजकारणामध्ये एखादा कार्यकर्ता काम करतो, एखाद्या वेगळ्या पदावरती काम करत करत, मग तो वॉर्ड लेवलला असेल, विधानसभा लेवलला असेल, लोकसभा लेवलला असेल, अशा पद्धतीने तो जर वर आला तर स्वाभाविकपणे तो त्याच्या प्रयत्नात येतो. इथं केवळ गांधी घराण्यामध्ये जन्म याच निकषावरती कुणी उपाध्यक्ष होतं, मग पुढे काँग्रेस अध्यक्ष होतं, आता येऊन अखिल भारतीय सरचिटणीस होतं. घराणेशाही म्हणतात की यालाच एकाच कुटुंबापुरता हा पक्ष आहे, हे या निमित्ताने पुन्हा एकदा सिद्ध होतं. आमचं काही आक्षेप नाहीये. राहुल प्रियंका गांधींनी जरूर काम करावं. त्यांच्या दोन ज्या सीट राहिल्या त्या कशाबशा वाचवायच्या त्यांना, त्यासाठी त्यांना प्रियंका गांधींना आणावं लागतंय. यातनं राहुल गांधींचं अपयश या निमित्ताने ठसठशीतपणे पुन्हा एकदा समोर येत आहे. त्यामुळे आमचा त्याबद्दल काही आक्षेप असण्याचं काही कारण नाही.
अतुल लोंढे.
नाही, आता एक गोष्ट लक्षात केली पाहिजे. मग मी पंकजा मुंडेंचं सुद्धा उदाहरण घेऊ शकतो, असे अनेक उदाहरणं घेऊ शकतो.
पण त्या युवा मोर्चाचं काम करत होत्या लोंढे साहेब, तुम्हाला माहिती आहे,
त्यामुळे हो नाही, हे बाकीचे लोक काम करत नाही हो, यांनी काहीच काम केलं नाही.
त्या युवा मोर्चाचं काम करत होत्या.
त्या फक्त भाजपमध्ये जे आहे तेच लोक काम करतात, त्याच लोकांना घराणेशाही लागू पडत नाही.
दोन हजार सात पासून युवा मोर्चाच्या युवा मोर्चाचं काम करत होत्या, मग त्या पुढे आल्या.
नाही नाही हो, काय काम केलं काय काय पंकजा मुंडेंनी काम केलेलं आहे?
अहो युवा तुम्हाला या ना, तुम्हाला दाखवतो सर एक. असं एकदम अचानक उठून केवळ गांधी घराण्यामध्ये जन्म घेतला म्हणून अखिल भारतीय सरचिटणीस पद हे नाही, हे आमच्याकडे कोणाला नाही मिळत.
अहो सुशील सिन्हांनी काय काम केलेलं आहे? अहो सुशील सिंगनी काय काम केलेलं आहे? असं आहे केशव, असं आहे केशव, या देशाच्या पातळीवर या देशाच्या लोकांवर लोक करत आहात.
गांधी घराण्यात जन्म घेतला म्हणून सरचिटणीस पद हे काँग्रेसचीच खासियत, काँग्रेसचं घडू शकतं. आणि आमचा आक्षेप आहे नाही त्याच्याबद्दल.
भाजप भाजप जे आहे ना, भाजप भाजपामध्ये सगळ्यांची मुलं अगदी अगदी जयंत सिन्हा तुमचे जे मंत्री आहेत त्यांनी कोणता वार्ड लेवलवर काम केलं?
मी वस्तुस्थिती ते लोकांसमोर आणण्याचा प्रयत्न फक्त केला. त्यांनी काम केलं ग्राउंड लेवलला आणि ते खासदार लोकच निवडून आले.
तर काही काम नाही केलेलं आहे केशव.
ते खासदार लोकांना निवडून आले नाही, डायरेक्ट सरचिटणीस.
खोटं बोलून काही होत नाही केशव. आपण आपण खोटं बोललात याचा अर्थ लोकांना फसेल असं नाही आहे.
मुळात घराणेशाहीचा अर्थ जर काँग्रेस म्हणजे आता अतुल लोंढेंना समजून घ्यायचा नसेल तर नाईलाज आहे.
आपण खोटं बोललात याचा अर्थ लोकांना फसेल असं नाही आहे.
त्यामुळे लोक अगोदर लोकांमध्ये काम करून, लोकांचं निवडून येऊन लोकांसमोर जाणं हे वेगळं, आणि डायरेक्ट काय गांधी घराण्यात जन्म म्हणून पहिल्यांदा काँग्रेसचा उपाध्यक्ष राजकीय आणि मग अखिल भारतीय सरचिटणीस होणं हे यालाच घराणेशाही म्हणतात.
घराणं हे पहिल्यापासून काम करतात, लोकांना ते आवडतात, लोकांना माहिती आहे, लोकांना त्यांच्यावर विश्वास, लोक त्यांना निवडून देतात आणि त्याच्यामुळे या देशामध्ये आहेत. तुम्हाला निवडून देत नाही, तुम्हाला निवडून दिल्यावर तुम्ही करू शकत नाही.
गांधी घराण्याशिवाय दुसरा पर्याय नाही, गांधी घराण्याचाच पक्ष, अशी अशीच भूमिका फक्त मला काँग्रेसची दिसते.
तुमच्या कामामधलं अपयश जे आहे ते सातत्यानं देशात आलेलं आहे. आता पूर्ण सत्ता पूर्ण याच्यामध्ये तुम्ही काहीच करू शकले नाही खोटं बोलल्याशिवाय.
आमचं काही म्हणणं नाही, गांधी घराण्याचा पक्ष आहे, त्याची इमेज राहावी, आमचं काही म्हणणं नाही.
त्याच्यामुळे एवढा दणका घेऊ नका, एवढा दणका घेऊ नका. आम्ही द्वेषाचं राजकारण करणार नाही, काँग्रेस देशाचं द्वेषाचं राजकारण करणार नाही.
हा गांधी घराण्याचा प्रियांका राहुल यांचाच पक्ष असावा, फक्त व्यक्तिगत पक्ष असावा, ही भूमिका त्यांनी घेतली असेल तर आमचा काहीच आक्षेप कारण नाही.
राहुलजी किंवा प्रियंकाजी किंवा सोनियाजी हे सुद्धा कधी द्वेषाचं राजकारण करत नाही. त्यामुळे तुम्ही एवढे घाबरता कशाला, एवढे घाबरता कशाला?
आम्ही कुठे घाबरलोय? मी तर सुरुवातीला सांगितलं, तुम्ही ऐकलं नाही. अहो अहो मी दोन जागा कशा कशा वाचवायच्या त्यासाठी.
नक्कीच केशवजी आणि अतुल लोंढेजी आपल्या दोघांनाही मी थांबण्याची विनंती करतो, कारण आपल्याकडे वेळेची मर्यादा आहे. आपण दोघांनी ही सविस्तर प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवलीत त्याबद्दल दोघांचेही आभार. खरं तर काँग्रेसच्या या मोठ्या निर्णयामुळे लोकसभा निवडणुकीच्या एकूणच सगळ्या वातावरणात आता एक वेगळा रंग भरला जाणार आहे. केशव उपाध्ये यांच्या प्रतिक्रियेतनं आपण बघितलं तर भाजपकडनं एकूणच घराणेशाही आणि त्याचबरोबर काँग्रेसची झालेली कुचंबणा या दोन मोठ्या गोष्टी, महत्त्वाच्या गोष्टी पुढे आल्या. आता काँग्रेसने मात्र प्रियांका गांधींच्या येण्यामुळे अनेक कार्यकर्त्यांमध्ये उत्साह येईल आणि त्या दृष्टीनं हे कार्यकर्ते लोकसभेच्या निवडणुकीसाठी तयारी करतील आणि त्या उत्साहात सामोरे जातील असा विश्वास व्यक्त केला आहे.